शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी आजचं जे लोडिंग चाललं आहे हे श्री दत्तात्रय औंधकर सर दिघंची. औंधकर सर हे पुण्याला कंपनीमध्ये जॉबला आहेत. सरांनी जे आता साई सरबती लिंबू दीड वर्षाचं रोप तीन किलोच्या बॅगमधलं लोडिंग साठी चाललेलं आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिंबूची माहिती घेणार आहोत. लिंबू जर म्हटलं तर हा साई सरबती लिंबू, रस भरपूर, साल पातळ, अगदी लिंबू एक्सपोर्टला चालतो. दीड वर्षाचं रोप आहे, लावल्यापासून दीड वर्षात उत्पादन चालू होतं आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोपं, योग्य सल्ला व मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं. आता लिंबू ज्यावेळी लावतो आपण त्यावेळी आपल्याला पंधरा बाय पंधरावरती लागवड करा. ट्रॅक्टरनं सरी पाडा, सरी पाडून सरीमध्ये खड्डा घ्यायचा आहे एक बाय एक बाय एक फुटाचा. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानंतर या झाडाची शेंडी कट करायची. शेंडी कट केल्यानंतर आपण याला डी ए पी पन्नास ग्रॅम जी देतो आहे ती खत घालायचं, मातीची भर लावायची. प्रत्येक दोन महिन्याला याला D A P urea हे रिंग पद्धतीने द्यायचं. त्याचबरोबर मातीची भर लावायला विसरायचं नाही, कारण ही जी रोपं आहेत ही जमिनीत लागल्यानंतर चारी बाजूला मुळं पसरत असतात आणि खड्ड्यामध्ये ज्यावेळी त्याला भर मिळते त्यावेळी रोपाला ताकद लागते. आता ह्या लिंबूची लागवड आपल्याला बंडू गमे म्हणून शेतकरी आहेत, सहा एकर लागवड आहे सांगोल्यामध्ये. आता उत्पादन चालू आहे. ज्या शेतकरी बंधूंना बागा बघायची असतील ते व्हिडिओमध्ये मी नावं घेत असतोय. तर बंडू गमे जे शेतकरी आहेत मोसंबी लावणार होते, त्यांना माझा नंबर असाच शेतकऱ्यांच्या थ्रू मिळाला आणि मी गमे अण्णांना ज्यावेळी सहा एकरमध्ये लिंबू दिला, उत्पादन चांगलं काढलं. त्या भागामध्ये आता लिंबूची माझी भरपूर लागवड आहे, आंब्याची लागवड भरपूर आहे. स्वतः मी बी एस सी ॲग्री असल्यामुळे महाराष्ट्रात माझ्या प्रत्येक बागेच्या अशा सर्व लागवडी, अगदी मी जळगाव खानदेशमध्ये महाजन सर आहेत, महाजन सर हे रिटायर प्राध्यापक आहेत, त्यांना पण ह्या लिंबूची मी परवाची जे लोडिंग झालं सहाशे लिंबूची रोपं पाठवलेली आहेत. आता दत्तात्रय औ औंधकर सर जे पुण्यामध्ये जॉबला असतात, गावी आंबा लागवड आणि लिंबू लागवडीसाठी नियोजन केलेलं आहे. तर आजचं जे लोडिंग चाललं आहे हे आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे हा. हे एकशे वीस रुपयानं रोप घरपोच होतं आहे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. आता लिंबू ज्यावेळी लावतो आपण श त्यामध्ये आपल्याला एकदा लावल्यानंतर ह्याचं आयुष्यमान आहे बावीस ते पंचवीस वर्ष. लिंबूला आता ज्यावेळी आपण दीड वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे, सप्टेंबरमध्ये ह्याचं पाणी बंद करायचं आणि एक महिना पाणी बंद केल्यानंतर शेंडी कट करायची.
पूर्ण झाड सुप्तावस्थेत गेल्यानंतर याला ड्रीप वाटे आपण याला बारा एकसष्ट झिरो, त्याचबरोबर वरती टाटा बहार किंवा मेगाफॉल जी खतं असतात ती देऊ शकतो. आणि फवारणीला बूम फ्लावर जरी वापरलं तर त्याच्यामुळं झाडाला कळी निघते आणि लिंबूला आपल्याला वर्षभर उत्पादन घेता येतं. आता लिंबूची जी लागवड आपण पंधरा बाय पंधरावरती करतोय, मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. त्यामध्ये लहान वाढणारी सोयाबीन असेल, भुईमुंग असेल, त्याचबरोबर मूग, मटकी, उडीद किंवा भाजीपाला अशी पिकं घेता येतील. त्यामुळे शेतकरी बंधूंना पंधरा बाय पंधरावरती लागवड केल्यानंतर ह्या एकरामध्ये दोनशे रोपं बसतात. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना ह्या सर्व योजनेसाठी अनुदानाला बिल मिळेल. आता लिंबूमध्ये ज्यावेळी आपल्याला भार धरायचा आहे त्यावेळी एक महिना त्याचं पाणी बंद करून शेंडे कट करायचे असतात आणि त्यानंतर पानगळ झाल्यानंतर आपल्याला जे सांगितलेले औषध आहेत त्याची फवारणी हे करायची आहे. आता दर सहा महिन्याला याला भेसल डोस द्यावा द्यायचा असतो. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट, त्याचबरोबर दहा सव्वीस सव्वीस आणि दुय्यम अन्नद्रव्ये दोनशे ग्रॅम अशी खतं द्यायची आहेत. त्याचबरोबर लिंबूला जो आता एक्सपोर्टला लिंबू चालतो तो साई सरबती लिंबू चालतो. साल पातळ येते, रस भरपूर असतो आणि बाजारमध्ये चांगली मागणी असणार आहे. बारमाही उत्पादन देणारी ही जात आहे साई सरबती लिंबू. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. त्याचबरोबर महाराष्ट्राची आम्ही रोपं देतोय, ही रोपं लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. बघू शकता आता थप्पी लावली जाते श्री दत्तात्रय औंधकर सर दिघंचीसाठी. दिघंचीमध्ये आपली आंब्याची भरपूर लागवड आहे. त्याचबरोबर ह्याच गाडीमध्ये आपण केशर आंबा डबल बाटा लोडिंग करणार आहोत. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारची रोपं. त्याचबरोबर आपल्याकडे बुटके लोटरमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हणून जे आता महाराष्ट्रात आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. केशर आंबा डबल बाटा पाच किलोचा ह्याच गाडीमध्ये लोडिंग होणार आहे. त्याचबरोबर ह्याच गाडीमध्ये आपल्याला घरणिकीसाठी सोना चांदीवाले जे आहेत श्री आबासो बेरगळ, बेरगळवारी घरणिकी, त्यांची पण रोपं लोडिंग असणार आहेत. आता त्या गावामध्ये आपली सतरा एकर चंदनची लागवड आहे, सफेद चंदनची. ज्या शेतकरी बंधूंना लागवडी बघायची आहे तिने घरणिकीमध्ये आपली लागवड चंदनाची मोठ्या प्रमाणात आहे, ती बघू शकताय. सर्व भावाने अशी मिळून सतरा एकर लागवड केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी बुटकी लोटन नारळ लावलेले आहेत. ईश्वर गवळी सर म्हणून आहेत आटपाडीमध्ये, तिने मोठ्या प्रमाणात आंबा आणि नारळ लागवड केलेली आहे. तर शेतकरी बंधू अशी जी रोपं देतोय आपण, त्याचबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन देतोय. त्यासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.